नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाच्या कार्यक्रमातलं प्रभावी सूत्रसंचालनाची स्क्रिप्ट या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण सुरुवात करतोय. एक सुरुवात अर्थात कार्यक्रमाचं ओपनिंगच्या प्रसंगी सूत्रसंचालकानं काय बोलावं. आज आपण सगळेजण आपल्या गावच्या, आपल्या प्रभागाच्या, आपल्या वॉर्डच्या, आपल्या गटाच्या, गणाच्या विकासाचा मार्ग ठरवण्यासाठी आज मित्रांनो एकत्र आलो आहोत. टिंबटिंब यांच्या प्रचार सभेच्या सुरुवातीला मी निवेदक विठ्ठल पवार आपल्या सर्वांचं आदरानं स्वागत करत आहे. आजच्या दोन कार्यक्रमाचा शुभारंभ अर्थात आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सन्माननीय मंचावरील मान्यवर यांना विनंती आहे, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात येत आहे. मान्यवर पूजन करत असताना पुष्पहार घालताना सूत्रसंचालकाने हे बोलावं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, अशा रीतीनं सूत्रसंचालकानं बोलावं. मान्यवरांचं स्वागत आजच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रसंगी किंवा वॉर्डच्या, गटाच्या, गणाच्या या प्रसंगी उपस्थित असलेले, या कार्यक्रमाला लाभलेले पक्षाचे अध्यक्ष टिंबटिंब यांचं, त्याचबरोबर पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि जे कार्यक्रमाला मान्यवर आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार संयोजकांच्या हस्ते होतोय. कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करणं. मंडळी, आजची सभा फक्त आज एकत्र येण्यासाठी किंवा गर्दी करण्यासाठी नाही, तर आपल्या भविष्यासाठी आहे. पुढच्या पाच वर्षात आपल्या गावात कोणत्या कामांना गती मिळाली पाहिजे, कोणता उमेदवार खरंच प्रामाणिकपणे काम करणार आहे हे ठरवण्यासाठी आज आपण इथं एकत्र आलो आहोत आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक टिंबटिंब यांनी करावं. पुढील उमेदवारांची ओळख. आज या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रसंगी आपल्या भागामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून येणारे, अडीअडचणीला मदतीला उभे राहणारे आणि आपल्या हाकेला साथ आणि प्रतिसाद देणारे आपले उमेदवार, त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन रस्ते, पाणी, दिवे, शाळा, शेतकरी या सगळ्यांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं प्रशासनाशी पाठपुरावा करत दोन हात संघर्ष करणारी ही व्यक्ती आहे. उमेदवारांची कामाची थोडक्यात मांडणी. गेल्या काळात पाणी पुरवठा असेल, रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती असेल, त्यांच्यासाठी विविध शैक्षणिक योजना असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न, या सगळ्या ठिकाणी उमेदवारांनी प्रामाणिकपणे काम केलं आहे. पुढेही कामे आणखी मोठ्या प्रमाणावर करायची अशी त्यांची तयारी आहे. पुढील विकास योजना सोप्या शब्दात मांडताना सूत्रसंचालकाने काय बोलावं? मंडळी, पुढील काळात आपल्या गावाला मोठी विकास कामं हवीत, पाण्याचा कायमस्वरूपी उपाय करणारी योजना, दोन, चांगले रस्ते, शाळांना सुविधा, महिलांसाठी छोटे उद्योग आणि तरुणांसाठी रोजगार मार्गदर्शन ही कामे करण्याची जबाबदारी आपला उमेदवार या ठिकाणी स्वीकारत आहे. पुढील सकारात्मक तुलना, विरोधकांवर मर्यादित टीका. आम्ही कुणाचं नाव काढून बोलायचं नाही, पण आम आमच्या गावकऱ्यांना चांगलं कळतं की कोणी नेहमी तुमच्या कामाला उभा असतो आणि कोणी निवडणुकीच्या वेळी दिसतो. जनता हुशार आहे, कोण काम करतो आहे ही जनता चांगली ओळखते. जनशी जनतेशी थेट संवाद साधताना सूत्रसंचालकाने कसं बोलावं? गावकरी हो, तुमच्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, प्रश्न असतील तर तुम्ही इथेच मांडा, इथेच विचारा. तुमचा प्रश्न म्हणजे उमेदवाराची जबाबदारी आहे. तुम्ही दिलेला पाठिंबा यांना काम करण्यासाठी बळ देणार आहे. मतदानाचे साधे आवाहन. आज इथं उपस्थित राहून सभेचा मान वाढवणाऱ्या प्रत्येकाचंच मी मनापासून आभार मानतो. आपण दिलेला पाठिंबा, आपण दिलेला विश्वास आणि आपलं प्रेम यामुळे ही निवडणूक शांततेत आणि उत्साहात पार पडेल आणि तुमच्या मनातला असलेला उमेदवार तुमच्या गटाच्या, गणाच्या, प्रभागाच्या विकासासाठी संपूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. यामध्ये निश्चितपणानं तुम्ही सर्वजण कृपाशीर्वाद द्याल अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.